मूर्तिजापूर येथील स्टेशन विभाग परिसरातील चिखली गेट रोडवरील एका घरातून विदेशी चलनाची हेराफेरी करून लुबाडणाऱ्या आरोपींना पोलिसांनी जेरबंद केले. पश्चिम बंगाल, बिहार, दिल्ली, कर्नाटक आदी परप्रांतातून महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यात विदेशी चलनाची हेराफेरी करून लुबाडणाऱ्या टोळी मोठ्या प्रमाणात सक्रिय असल्याचे पोलिसांनी मिळालेली गोपनीय माहितीवरून अमरावती स्थानिक गुन्हे शाखा पथक व वाशिम जिल्ह्यातील कारंजा पोलिसांनी मंगळवार दिनांक तीस रोजी दुपारच्या सुमारास मूर्तिजापूर येथील स्टेशन विभाग परिसरातील चिखली गेट रोड स्थित राहणाऱ्या शेख अशफाक शेख वजीर यांच्या घरात टाकलेल्या छाप्यात तीन लाख रुपयांचे विदेशी चलन जप्त करत दोन पुरुष व तीन महिलांना अटक. सदर कारवाई मध्ये अमरावती स्थानिक गुन्हे शाखांना तीन महिलांसह जप्त केलेली रोकड दर्यापूर पोलिसांच्या स्वाधीन केले, तर इतर दोन इतर दोन पुरुष आरोपींना कारंजा पोलिसांनी पुढील तपासाकरिता अटक करण्यात आली. सदर प्रकरणात परप्रांतीयांचे बारा महिला व पुरुषांची गँग असून त्यात तीन महिला व इतर पुरुष असल्याचे यावेळी पोलिसांकडून सांगण्यात आले. गेल्या अनेक दिवसापासून मूर्तिजापूर शहरात परप्रांतातून आलेले पुरुष व महिलांचे वास्तव्य असून संशयास्पद असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. यावरून अमरावती स्थानिक गुन्हे शाखा व कारंजा पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने कारवाई केली. सदर प्रकरणातील सात आरोपींचा युद्धपातळीवर शोध सुरू असून मुख्य सूत्रधार फिरोज हा अद्यापही फरार आहे. कारंजा पोलीस तपास कामी पंचशीलवाडी येथील एका घरात वास्तव्यास आलेल्या परप्रांतीयांची माहिती घेतली तर सदर प्रकरणात मूर्तिजापूर येथे स्टेशन विभाग परिसरातील वास्तव्यास असलेले शेख अशफाक शेख वजीर यांच्या घरी मिळालेल्या विदेशी रोकड व आरोपींना आरोपींचा विदेशी रोकड व आरोपीचा तर काही संबंध नाही ना, अशा विविध प्रश्नांचा शहरात उधाण आले आहे. विशेष म्हणजे संपूर्ण प्रकरणात मूर्तिजापूर पोलीस हे अनभिज्ञ होते. प्रकरणाचा पुढील तपास अमरावती ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखा व कारंजा शहर पोलिसांचे निरीक्षक दिनेशचंद्र शुक्ला, पोलीस उपनिरीक्षक वसंत ठाकरे, हवालदार संतोष पाईकराव, गणेश जाधव, मयुरेश तिवारी, उमेश बिबेकर, शेरू गारवे, खोलेश्वर खोपसे तपास कामी होते. Balasaheb Ganolkar, The Sting Operation News, Akola.